स्टार्ट.
अ, चंद्रपूर माध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तीनशे साठ पदाची जे नोकर भरती आहे, त्या नोकर भरतीमध्ये मागासवर्गीयाचं S C S T O B C प्रवर्गाचं जे आरक्षण आहे पूर्ण संपवलेलं आहे आणि जवळपास पंचवीस ते पस्तीस लाख रुपये घेऊन खुल्या प्रवर्गातील अ, विद्यार्थ्यांना जे आहे, प- परीक्षार्थींना जे आहे पास करून तिथं नोकर भरती घेण्याचं षडयंत्र त्या बँकेच्या संचालकांनी चालवलेलं आहे. आम्ही त्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये मागासवर्गीयाचं आरक्षण जे आहे मिळावं म्हणून याचिका दा दाखल केलेली आहे. ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. पण असं असताना ज्या अ, नोकर भरतीची परीक्षा अ, झाली एकवीस तारखेला, त्याच्यामध्ये घोळ झाल्यानं ती परीक्षा रद्द झाली. पुन्हा एकोणतीस तारखेला प- परीक्षा घेण्यात आली, त्याच्यामध्ये पण घोळ झाला. शिवाय दुसऱ्या दिवशी जी बावीस तारखेची परीक्षा जी लिपिक पदाची, त्याच्यामध्ये पण घोळ झाला. म्हणजे हे जे C D C C bank जे आहे, संचालक मंडळ एक प्रकारे जे आहे इथं मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करत आहे आणि म्हणून मागासवर्गीयाचं आरक्षण अबाधित ठेवून सरळ सेवा भरतीमध्ये अ, जे कॅन्डिडेट जे आहे, जे विद्यार्थी जे खऱ्या अर्थानं जे अ, त्यांनी परीक्षेची तयारी केलेली आहे त्यांना संधी मिळावी आणि या संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावे अशा प्रकारची मागणी घेऊन आज आम्ही इथे निवेदन अ, जिल्हाधिकारी साहेबांकडे दिलेलं आहे. आणि सोबतच जे आहे येणाऱ्या दोन तारखेपासून आम्ही ठिय्या आंदोलन जे आहे बँकेच्या समोर करणार आहोत, अशा प्रकारचा इशारा आजच्या निवेदनाच्या माध्यमातून.